अमूर्तातला प्रश्न. हा प्रश्न इतरांनी विचारायचा नसतोच. हा प्रश्न स्वतःच स्वतःला विचारायचा असतो. त्याचं कारण असं की स्वतःला फसवता येत नाही. इतरांना पाहिजे तसं मोहक उत्तर देताही येईल, पण स्वतः तर स्वतःला पाहत असतोच. म्हणून हा व्यवहारिक सामाजिक प्रश्न नाही. अस्तित्वाशी निगडीत, स्वतःच्या असण्याशी संलग्न असलेला हा प्रश्न. याचं उत्तर मिळतंच असं नाही. मी लौकिकासाठी लिहितो हे उत्तर लज्जित करणारं, म्हणून ते उत्तर येऊच नये म्हणून प्रश्न टाळायचा, उत्तरही टाळायचं. पण किती काळ? सुफींनी सुचवलंय की आरशासमोर उभं राहून स्वतःच्या डोळ्यात पाहावं. नजरेला नजर देता येते का? तिथे कुठेतरी तुम्ही का लिहिता त्या प्रश्नाचं उत्तर असतं. अंतरातल्या निराकारातून या प्रश्नाचं उत्तर मिळतं कधी? लेखक असण्याचं हे आश्वासन असतं. हे आश्वासन साफल्याचं, कदाचित उपलब्धीचं. या आश्वासनावर बहुधा प्रतिभावान जिवंत राहतात. स्वप्राप्ती ही उपलब्ध असल्याचं सांगितलं गेलंय. स्वतःचा हरवलेला पत्ता सापडला असंही सांगितलं गेलंय. सापडण्याआधी हरवलाही पाहिजे असतो पत्ता स्वतःचा, मगच प्रयास सुरू होतात. हे अंतरातलं उत्खनन असतं. कवीनं म्हटलंय, अब क्या बताऊं मैं, अब क्या बताऊं मैं, तेरे मिलने से क्या मिला, इरफान गम हुआ मुझे दिल का पता मिला. इथे तेरे असं म्हटलं असलं तरी स्वतःकडेच निर्देश आहे. पहिली उपलब्धी अशी की दुःखाचं मूळ सापडलं, दुःखाचा प्रकाश दिसला, त्यामुळे मला स्वची प्राप्ती झाली. हा दिल का पता मिळण्यासाठीच प्रतिभावंत गल्लोगल्ली फिरत राहतात. हीच ती बंजारा वृत्ती, फकिरी. पण तत्पूर्वीची अवस्था अस्वस्थतेची आहे. ही अस्वस्थता तुम्हाला स्वतःचा शोध करण्यास भाग पाडते. या अस्वस्थतेबाबतच्या साक्षी प्रतिभावंतांनी नोंदवल्यात, पण इथे स्वानुभव नोंदवायचा आहे.
एखाद्या कलावंताला किंवा लेखकाला जर असं विचारलं की त्याची सर्वोत्कृष्ट कलाकृती कोणती, तर अशी कलाकृती अजून यायची आहे, ती भविष्यात दडली आहे, असं उत्तर मिळालेलं असतं. तुमच्या निर्मितीबाबत तुम्ही समाधानी आहात काय, या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी असतं. कारण समाधान म्हणजे कलावंताचा शेवट आणि अशा शेवटाचं विलक्षण भय कलावंताला असतं. निर्मिती प्रक्रियेचा आंतरिक अवस्थेशी संबंध असल्यामुळे कलावंत या नात्याने आपण अस्वस्थ आहोत असं उत्तर प्रतिभावान कलावंत देताना दिसतात. पण आपण अस्वस्थ का आहोत या प्रश्नाचं उत्तर मात्र सहसा मिळत नाही. मला देखील लेखक या नात्याने हा प्रश्न या ना त्या स्वरूपात विचारला गेलाय आणि मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. एखाद्या जिवंत ग्रहाच्या अंतर्भागात विविध रसायनांमुळे किंवा चुंबकीय वातावरणामुळे जशी वादळं निर्माण होत राहतात, तशीच अस्वस्थ वादळं कलावंताच्या मेंदूत निर्माण होत असतात. ही वादळं, ब्रेनस्टॉर्मर्स, निर्मितीच्या विविध शक्यता निर्माण करतात. कलावंत अस्वस्थ असण्याचं हे एक कारण आहे. जे अमूर्तात आहे ते ओढून आणून प्रकट करण्यासाठी कलावंताला अक्षय अशी ऊर्जा व्यतीत करावी लागते. जे जाणवतं ते एखाद्या माध्यमातून प्रकट करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय कलावंताची सुटका नसते. हा एक अटळ असा शाप कलावंतानं आपल्या भाळी स्वीकारलेला असतो. जाणवतं ते व्यक्त करणं सोपं नसतं. अनेकदा ते अव्यक्तातून व्यक्त होतं. मिर्झा गालिब अशा प्रश्नातूनच उत्तर देतो. झोप का येत नाही, मृत्यू का येत नाही, असा त्याचा सवाल आहे. स्वतःहून लादून घेतलेल्या छळवादातून सुटका व्हावी असं कलावंताला कधी वाटतं का, हा प्रश्न आहे. जगभराच्या प्रतिभावंतांनी असे अनुभव नोंदवलेत. एक कारण असं असावं की अमूर्तातल्या वस्तूचे मूर्तातल्या वस्तूवर रूपांतर होत असताना प्रतिभावंत कलावंत स्वतःला साक्षीदाराच्या वेदनामयी भूमिकेतून पाहतो. म्हणजे पाहणारा आणि पाहणाऱ्याला पाहणारा अशी दुहेरी भूमिका असते. ही भूमिका मोठी वेदनामयी असते. यासाठी की रासायनिक प्रक्रियेत तो लिप्त अलिप्त असा स्वतःचा घटक असतो आणि रूपांतरण, ट्रान्सफॉर्मेशन पाहतो, अनुभवतो. हे साक्षीत्व अज्ञेयाकडे अंगुली निर्देश करते. निर्मिती प्रक्रियेचा आत्मिक असा घटक या नात्यानं प्रतिभावंत कलावंत स्वतःला अस्वस्थ होताना पाहतो.
स्वस्थतेत निर्मितीच्या शक्यता नसतात, म्हणून त्यामुळे स्वस्थतेची भीती आणि अस्वस्थतेचं आकर्षण वाटत राहतं. दुरातले संकेत प्राप्त होणं ही प्रतिभावंताशी संबंधित अशी एक सांकेतिक गोष्ट. जी. ए. कुलकर्णींसारखे प्रतिभावंत दूरवरून ऐकू येणाऱ्या नगाऱ्यांच्या ध्वनीचा उल्लेख करतात. चिंत्र्यम खानोलकर अज्ञात पाखरू की अशा काही शीर्षकानं एक छोटेखानी परदेशी कादंबरी अनुवादित करतात. यात पुन्हा गळ्यात घुंगरू असलेलं पाखरू आहे. हे दुरातून येतं, उंच मनोऱ्यावर उतरतं, या सगळ्या सांकेतिक गोष्टी आहेत. तुम्ही काहीतरी रिसीव्ह करता तेव्हा तुम्ही अस्वस्थ होणारच. कबीरादी रहस्यदर्शी कवींनी अशा संदर्भातल्या कितीतरी इशारती केल्यात. जे इथे नाही ते तिथून ओढून आणणं. गायक राग आळवतो म्हणजे तो हवेत महाल बांधतो, पण कसा? तर श्वासाने कोसळू शकेल असा. पंडित जसराज यांनी स्वतःच एका मैफिलीत असं सांगितलं, श्वासानं सुद्धा कंपित होईल असा महाल तो बांधणं या सगळ्या निर्मितीच्या वेदना आहेत. या वेदना लपवता येत नाहीत. छुपाते छुपाते बया होणाऱ्या या वेदना असतात. साहित्यिक या सगळ्या प्रक्रियेतून जातो. तो स्वतःतल्या अस्वस्थतेच्या टोकदार शिंगाच्या बैलाशी झुंज देतो. हेमिंग्वेचं बुल फायटिंगचं वर्णन म्हणजे कविता असं म्हणतात, पण ते निर्मिती प्रक्रियेचं अस्वस्थ असं वर्णन आहे. साहित्यिक त्या बैलाच्या शिंगानं जखमी होतो. जास्त नेमका शब्द घायाळ असा. अस्वस्थतेकडून घायाळ झालेला साहित्यिक काही विलक्षण असं निर्माण करू पाहतो. साहित्यिक माणूस पाहतो, विचार करतो, चिंतन करतो. नरदेहाच्या साफल्याबद्दल तो स्वतःला विचारतो आणि किडामुंगीसारखं माणसाला जगताना पाहून ही सगळी महामायेची क्रीडा आहे असं म्हणतो. माणसाची अतीव अढळ अशी तहान पाहतो. जीवित हेतूबद्दल त्याला कोडं पडतं. मी माणसाला आपल्या छातीत वेदनेचं गाव घेऊन फिरताना पाहतो. कुणीतरी अटळ अशी शिक्षा दिल्यासारखं जीवन जगताना पाहतो. नात्यांच्या फसगती पाहतो. माणसाचं चिरंतन असं उद्याची वाट पाहणं पाहतो. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा चांगले दिवस यायचेच असतात, ते येत नाहीतच. जन्माधिष्ठित नाती कोणाच्या हाती नसतात.
आयोजनजन्य नाती फसवी असून ती साफल्यापर्यंत नेतच नाहीत. जिथं तिथं भ्रांतीजाल आणि जगणं म्हणजे जणू यातना घर. मी या अशा जगणाऱ्या माणसाला पाहतो, त्यांच्या स्वप्नांना पाहतो. त्याच्या मुक्तीची कोणीच घोषणा केलेली नाहीये. धर्मग्रंथात दैववाद आहे, ज्योतिष ग्रंथात नियती आहे, अर्थकारणात पिळवणूक आहे, राजकारणात त्याचा निव्वळ वापर आहे, शोषण आहे. समाजकारणात जात आणि जाती व्यवस्था आहे, स्वातंत्र्य कुठेच नाही, त्याच्या मुक्तीची घोषणाच नाही. मी या घायाळ माणसाला केंद्रबिंदू मानतो अस्तित्वाचा. मी त्याला चितारतो, पकडतो, रंगवतो, त्याचा राग करतो, त्याच्यावर प्रेम करतो. जे इथे नाही ते तिथून ओढून आणून इथं माणसाच्या संदर्भात प्रकट करण्याचा प्रयत्न करतो. रासायनिक प्रक्रियेत लिप्त अलिप्त असा घटक बनून रूपांतरणाच्या घटनेला साक्षी रूपानं पाहतो. माणसाच्या छातीतल्या इच्छा आकांक्षांची धग आणि डोळ्यातला आक्रोश, डोळ्यातली उदासी पाहतो. दुरातले संकेत स्वीकारतो आणि अस्वस्थ होतो. स्वतःतल्या टोकदार शिंगाच्या अस्वस्थ बैलाबरोबर झुंज देतो, घायाळ होतो. पिंजऱ्यात अडकलेल्या चित्त्याच्या अस्वस्थ फेऱ्यांमधील स्फोटकं मेंदूत घेऊन वावरतो. ब्रेनस्टॉर्म्सला सामोरा जातो. माणसाची नाळ जोडणाऱ्या निर्मितीची आव्हानं स्वीकारतो आणि अस्वस्थ होतो. मी लेखक या नात्याने अस्वस्थ असण्याची अशी काही कारणं आहेत. ही अस्वस्थता निर्मितीसाठी कारणीभूत. ही अस्वस्थता निर्मितीसाठी स्वतःला पणाला लावते. पण लिहिण्यासाठी अपरिहार्यता छळवाद मांडते की नाही? आपल्या लेखन अपरिहार्यतेबाबत अनेक प्रतिभावंतांनी साक्षी नोंदवल्यात. कोणताही लेखक लिहितो तेव्हा त्याला काहीतरी अपार आणि अनिवार्य सांगायचं असतं. नसतं तर त्यानं लिहिलंच नसतं. जे काही सांगायचंय ते अपरिहार्य होऊन प्रकट होऊ लागतं. तेव्हा लेखन केल्याशिवाय साहित्यिकाला, लेखकाला दुसरा पर्याय उरत नाही. हे जे उतरून येणं आहे त्याला अनेकांनी प्रतिभेचं आवरण असं म्हटलंय. अचानक खूप जोरानं वारा वाहतो, दारं खिडक्या थरथरू लागतात. याला बाभ बोरकरांनी आला अद्भुत वारा असं काही म्हटलंय. हे प्रतिभेचं अवतरणच आहे. प्रतिभावंतांनी आपल्या अंतर्गत असलेल्या आणि कुठून तरी येणाऱ्या अनिवार्य ऊर्जेच्या प्रकटीकरणाबाबत असंच काही नोंदवून ठेवलंय.
संत कवींच्या साक्षी देखील निर्मिती प्रक्रियेबाबत बोलतात. मोत्याची माळ जशी गुंफली जावी तशी अक्षरे एका मागोमाग एक अनावरपणे उमटत जातात, असं संत रामदास यांनी म्हटलंय. तर कविता झऱ्यासारखी, यातल्या पाण्यासारखी सरसर वाहते असं तुलसीदास यांनी लिहून ठेवलंय. जे सांगायचंय ते सांगणं विविध माध्यमातून प्रकट होऊ लागलं की त्या प्रकटीकरणाबद्दल प्रतिभावान मंडळी आपले अनुभव नोंदवतात. बुधकौशिक ऋषीने देखील स्वप्नातून कविता स्फुरली असं रामरक्षेच्या संदर्भात लिहून ठेवलंय. आत्मोद्गार अपरिहार्य होऊन प्रकटू लागतो तेव्हा चांगल्या किंवा श्रेष्ठ कलाकृती जन्म घेतात. बहुधा असा आत्मोद्गार सहकंपातून निर्माण होतो. भोवताली अनेक पातळ्यांवरून, अनेक पद्धतीनं, अनेक प्रकारे संघर्ष करीत जगत राहणाऱ्या जीवांकडे पाहून जी काही एक वैश्विक करुणा निर्माण होत असेल त्या करुणेतून काही एक प्रेरणा घेऊन लेखक लिहायला लागतो आणि अनेकांच्या वेदना स्वीकारून आणि सहकंपित होऊन जीवनदर्शी लेखन करतो. चिंतनशील व प्रामाणिक अशा लेखकाचं हे असं भागधेय असतं. मनोरंजन किंवा बुद्धिरंजन हा लेखनाचा हेतू उरत नाही. सर्वसामान्य माणसाचा शोध हा हेतू लेखनामागं शिल्लक राहतो. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अशा माणसाचा शोध माझ्या लेखनातून मी घेत आलोय. जगभरातील सर्वच चिंतनशील लेखकांनी अशीच साक्ष नोंदवली आहे. निखळ आंतरिक नाहीत तर अंतर्बाह्य कारणं लेखकाला लिहितं करतात. जीवांच्या वेदनांकडे पाहून जी काही करुणास्वरूप अनुभूती निर्माण होत असेल, जो सहकंप निर्माण होत असेल, तो लेखकाला लिहितं करतो. अनेक प्रतिभावंतांच्या काही स्वानुभवाच्या नोंदी आहेत. त्यांनी का लिहितो किंवा का लिहिते या प्रश्नाचं उत्तर देताना जे सांगितलंय ते विलक्षण मौलिक आहे. निर्मिती प्रक्रियेचा अभ्यास करणाऱ्यांसाठी ऐवज उपलब्ध असून हे स्वानुभव त्यामुळे संग्राह्य झालेत. प्रतिभावंत कवी दासू वैद्य यांनी लिहिल्यामुळे अस्वस्थता कमी होते असं नोंदवताना स्वतःतल्या उत्खननाचा उल्लेख केलाय. पूर्वसुरींनी सुद्धा याबाबत लिहिलंय, नोंदवलंय. गॅब्रियल मार्क्वेक्सने या आदिम उत्खननाबद्दल लिहिलंय. दासू लिहिण्यात समाधान शोधतात.
पण असंही नोंदवतात की चिरस्थायी विश्रामाधिष्ठित समाधान लेखकाला मारक असतं. दुसरे महत्वाचे कवी अशोक बागवे अवकाशाचा गुण म्हणजे शब्द आहे आणि अवकाशाला जे परत द्यायचंय ते देणं म्हणजे कविता असं नोंदवतात. शब्द विजनवास असल्याचंही ते नोंदवतात. हा आंतरिक छळवाद म्हणजे लिहिण्याचं कारण असेल? प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर शोभणे स्वतःच्या रिक्त होण्याच्या प्रक्रियेचा संबंध लिहिण्याशी जोडतात. अमृता प्रीतमनेही म्हटलंय, कवितेचा अंत म्हणजे स्वतःच मरून जाणं. कादंबरीकार नीरजा अपरिहार्यतेबद्दल बोलतात. भोवतालच्या घुसमटीत मुक्त होण्यासाठी शब्द मदतीला येतात अशी त्यांची नोंद. सुप्रसिद्ध कथाकार गणेश मतकरी माणूस शोधतायत. लेखनाचा उद्देश दृष्टिकोनाचा शोध असा असेल तर किती मोठा पट मांडतायत, कारण नजरिया महत्वाचा. मी संपादकाचं अभिनंदन करतो. त्यांनी या परिसंवादाच्या निमित्ताने अग्रनामांकित प्रतिभावंतांना बोलतं केलं. त्यांनी केलेल्या या नोंदी रसिकांना अंतर्मुख करतील, अभ्यासकांना विचारप्रवृत्त करतील. या लेखकांचंही अभिनंदन करतो, कारण त्यांनी अमूर्त विषयाला शब्दरूप दिलंय आणि हे काम त्यांच्या लेखनापेक्षा अवघडच.